नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, व्याकरण म्हणजे प्रत्येक भाषेचा आत्मा. भाषेचा अभ्यास करताना व्याकरणाचाही अभ्यास करणे तितकेच महत्त्वाचे असते. मराठी व्याकरणामध्ये विविध घटकांचा समावेश होतो. त्यापैकी आज आपण शब्दांच्या जाती या घटकाचा अभ्यास करणार आहोत. इयत्ता पाचवीच्या अभ्यासक्रमामध्ये आपल्याला शब्दांच्या जाती यामधील विकारी शब्द म्हणजेच नाम, सर्वनाम, विशेषण व क्रियापद याचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. अभ्यास म्हणजेच याची आपल्याला तोंड ओळख करून घ्यायची आहे. वाक्यामध्ये आलेली नामे, सर्वनामे, विशेषणे व क्रियापदे आपल्याला ओळखता आली पाहिजेत. त्याचप्रमाणे त्यांचा आपल्याला वाक्यामध्ये उपयोग करता आला पाहिजे. या व्हिडिओमध्ये आपल्याला हेच शिकायचं आहे. चला तर मग सुरू करूया शब्दांच्या जाती. शब्दांच्या या जातींना दोन विभागात विभाजित केले आहे. एक म्हणजे विकारी शब्द तर दुसरे म्हणजे अविकारी शब्द. येथे आपण विकारी शब्दांची माहिती पाहणार आहोत. वाक्य तयार होण्यासाठी आपण कधीकधी काही शब्दांच्या रूपात बदल करतो. ज्या शब्दांच्या रूपात असा बदल होतो त्यास विकारी शब्द असे म्हणतात. विकारी शब्दामध्ये पुढील शब्दांचा समावेश होतो: नाम, सर्वनाम, विशेषण व क्रियापद. पुढील वाक्य वाचा.
कविता खाली बसली. पाकिटात पैसे नव्हते. प्रामाणिकपणा खूप गरजेचा आहे. बागेमध्ये फुले आहेत. परिसाच्या स्पर्शाने लोखंडाचे सोने होते.
छान. आता वरील वाक्यांमध्ये कोणकोणती नावे आलेली आहेत ती सांगा.
कविता, पाकिट, बाग व फुले. परिस, लोखंड, सोने.
अगदी बरोबर. नावालाच नाम म्हणतात. वरील वाक्यामध्ये प्रामाणिकपणा हा एक शब्द आलेला आहे, ते सुद्धा नामच आहे. काही नामे व्यक्ती किंवा वस्तूमधील गुणधर्म दर्शवतात. उदाहरणार्थ धैर्य, शौर्य, प्रामाणिकपणा, भव्यता, नम्रता इत्यादी.
प्रत्यक्ष किंवा कल्पनेने जाणलेल्या व्यक्ती, वस्तू, पदार्थ किंवा गुणधर्म यांना जे नाव दिले जाते त्यालाच नाम असे म्हणतात. उदाहरणार्थ गणेश, पुस्तक, चेंडू, मुलगा, देव, स्वर्ग, परीस, दूध, लाकूड, धैर्य, खरेपणा, विद्वत्ता इत्यादी. आता आपण नाम म्हणजे काय हे शिकलो. चला तर मग आता हे नामांचा आपण वाक्यामध्ये उपयोग करूया.
गंगा वाहत आहे. गंगा हे नाम आहे. मला कुत्रा आवडतो. कुत्रा हे नाम आहे. तुझ्यात शौर्य आहे. शौर्य हे नाम आहे. मी रोज साबण वापरते. साबण हे नाम आहे. मला आनंद झाला. आनंद हे नाम आहे.
छान. नाम म्हणजे काय हे आपणाला चांगले समजले आहे. पुढील उतारा वाचा.
रमेश शाळेत आला. त्याला मित्र भेटला. त्याच्या मित्राचे नाव हुसेन होते. हुसेन त्याला म्हणाला, आपण मिळून अभ्यास करू. तू मला गणिताची उदाहरणे दे, मी ती सोडवितो. रमेशने त्याला उदाहरणे दिली, ती त्याने सोडविली.
वरील वाक्यामध्ये काही वाक्य आलेले आहेत, जसे रमेश शाळेत आला, त्याला मित्र भेटला. त्याला म्हणजे कोणाला? तर रमेशला. त्याला हा जो शब्द आहे तो रमेश बद्दल आलेला आहे. अशाच प्रकारचे वरील उतार्यामध्ये नामाऐवजी असे कोणकोणते शब्द आलेले आहेत?
त्याच्या, त्याला, आपण, तू, मी, ती, त्याने.
वाक्यामध्ये नामाऐवजी दुसरा शब्द वापरला जातो त्यास सर्वनाम असे म्हणतात. सर्वनाम हे नामाचा प्रतिनिधी म्हणून वाक्यात कार्य करत असते. उदाहरणार्थ मी, आम्ही, आपण, तू, तुम्ही, स्वतः, तो, ती, ते, हा, ही, हे, जो, जी, जे, ज्या, कोण, काय, कोणास इत्यादी. चला आता आपण सर्वनामाचा वाक्यात उपयोग करून काही वाक्य बनवूया. चला सुरुवात करूया.
मी नियमित शाळेत येतो. मी हे सर्वनाम आहे. आपण मिळून खेळ खेळूया. आपण हे सर्वनाम आहे.
तो मोठा आहे. तो सर्वनाम आहे.
पैसे कोण देणार आहे? कोण हे सर्वनाम आहे.
जो नियमित अभ्यास करतो तो विद्वान होतो. जो, तो ही सर्वनामे आहेत.
अगदी बरोबर. सर्वनाम म्हणजे काय हे आता आपल्या लक्षात आले. आता आपण पुढील शब्दसमूहाचे वाचन करूया.
काळी टोपी, निळे आकाश, पाच मुले, मोठे धरण, तिप्पट पाणी.
या शब्दसमूहामध्ये नामाबद्दल विशेष माहिती सांगण्यासाठी काही शब्द वापरलेले आहेत, जसे काळी टोपी. यामध्ये टोपी हे नाम असून टोपीची विशेष माहिती सांगणारा शब्द म्हणजे काळी हा आहे. नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला विशेषण असे म्हणतात. उदाहरणार्थ गोड, काळा, ताजा, पाच, दुसरा, लांब, उंच, तेजस्वी, लहान, चतुर, सुंदर, गार इत्यादी. आता विशेषणाचा उपयोग करून वाक्य तयार करा.
ससा हा भित्रा प्राणी आहे. भित्रा हे विशेषण आहे. मी ताजी भाजी आणली. ताजी हे विशेषण आहे. त्याजवळ काही पक्षी आहेत. काही हे विशेषण आहे. रांगेत वीस मुले आहेत. वीस हे विशेषण आहे. तिचा पेन हरवला. तिचा हे विशेषण आहे.
छान. आपणास विशेषण म्हणजे काय हे चांगले समजले. आता आपण पुढच्या शब्दाकडे जाऊया. तत्पूर्वी पुढील वाक्य वाचा.
योगेश आंबा खातो. निर्मला खेळ खेळते. मंजू भरभर चालते. मीना चित्र काढते. किरण पुस्तक वाचते.
या वाक्यामध्ये क्रियादर्शक शब्द दिसतील. ते शब्द वाक्याचा अर्थ पूर्ण करतात. जसे योगेश आंबा खातो. खातो या शब्दामुळे आंबा खाण्याची क्रिया लक्षात येते. वरील वाक्यामध्ये असे कोणकोणते क्रियादर्शक शब्द आलेले आहेत सांगा पाहू.
खेळते, चालते, काढते, वाचते.
बरोबर. वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या क्रियावाचक शब्दाला क्रियापद असे म्हणतात. उदाहरणार्थ चालतो, जातो, खेळतो, नाचतो, सांगतो, दिसतो, रडतो इत्यादी. क्रियापदाचा वापर करून आपण आता पाच वाक्ये बनवूया.
सकाळी सूर्य उगवला. उगवला हे क्रियापद आहे. तो नेहमी खरे बोलतो. बोलतो हे क्रियापद आहे. आईने मुलाला पाहिले. पाहिले हे क्रियापद आहे. मी अभ्यास केला. केला हे क्रियापद आहे. बदक पाणी पितो. पितो हे क्रियापद आहे.
आतापर्यंत आपण काय शिकलो हे थोडक्यात पाहूया. मराठी व्याकरणामध्ये शब्दांच्या आठ जाती आहेत. शब्दांच्या जातीचे दोन भागामध्ये विभागणी केलेली आहे, विकारी शब्द व अविकारी शब्द. विकारी शब्दामध्ये नाम, सर्वनाम, विशेषण व क्रियापद यांचा समावेश होतो. आता नाम म्हणजे काय? प्रत्यक्ष किंवा कल्पनेने जाणलेल्या व्यक्ती, वस्तू, पदार्थ किंवा गुणधर्म यांना जे नाव दिले जाते त्याला आपण नाम असे म्हणतो. सर्वनाम म्हणजे काय? तर वाक्यात नामाऐवजी जो दुसरा शब्द येतो त्याला आपण सर्वनाम असे म्हणतो. विशेषण म्हणजे काय? तर नामाबद्दल विशेष माहिती सांगणारा जो शब्द येतो त्याला विशेषण असे म्हणतात. आणि शेवटचं क्रियापद म्हणजे काय? तर वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या क्रियावाचक शब्दाला क्रियापद असे म्हणतात. तर अशा प्रकारे आपण शब्दांच्या आठ जातीपैकी चार जातींचा अभ्यास केला.